सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. रोजच्या देवपूजेचे हे नियम आपण पाळले तरच पूजेचे संपूर्ण फळ आपणास मिळते. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरी देव्हारा असतो आणि असायलाच पाहिजे. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, यश, धनधान्यात वाढ होते. घरात कशाची कमतरता राहत नाही आणि आपल्या देवी देवतांची कृपा राहते आपल्यावर. आपल्या घरातील देव्हारा आणि देव नेहमी आपल्यासमोर उच्च आसनावर ठेवावे. देव्हारा नेहमी ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला असावा किंवा उत्तर दिशा देवांसाठी शुभ असते. आपल्या उजव्या बाजू बाजूस पूजेचे साहित्य व डाव्या बाजूस पाण्याचा तांब्या ठेवावा. पूजा करताना आसन घ्यावे, त्याशिवाय पूजेत बसू नये. देवघरात देवांच्या चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस शंख व डाव्या बाजूस घंटा ठेवावी. शंख आसनावर किंवा एखाद्या वाटीवर ठेवावा. शास्त्रानुसार लाल कलरच्या आसनावर शंख ठेवणे खूप शुभ ठरते. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवघर नेहमी स्वच्छ टापटीप ठेवावे. आठवड्यातून एकदा तरी आपलं देवघर नीट पुसून वगैरे सगळे देवांना अंथरलेले कप कपडे दर दोन तीन दिवसांनी किंवा आठ दिवसांनी स्वच्छ धुवून देव्हारा नीट स्वच्छ करून ठेवावा. देवघर अशा जागेवर असावे जेथे हवा खेळती आणि सूर्यप्रकाश येत राहील. देवघराजवळ किंवा वरती अडगळ ठेवू नये. स्नान करून आनंद व उत्साहाने देवपूजा करावी आणि दर्शन करावे देवांचे. देवपूजा शांततेत करावी, उरकायची म्हणून करू नये. आधी स्वतःच्या कपाळी तिलक करून मगच पूजेस सुरुवात करावी. शौचास जाऊन आला तर पुन्हा आंघोळ करा आणि त्यानंतर पूजा करावी. देवपूजा झाल्यानंतर देवांना साष्टांग नमस्कार अवश्य घालावा. रोज हा नित्य नियम लावून घ्या. देवपूजा झाल्यानंतर आपण साष्टांग नमस्कार करायलाच हवा किंवा संध्याकाळी जरी तुम्ही साष्टांग नमस्कार केला, सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. रोज देवांसमोर साष्टांग नमस्कार करताना नाक जमिनीवर जमिनीवर घसावे. पूजेदरम्यान अश्लील गप्पा मारणे, बडबड करणे, मोठ्याने ओरडणे, विनाकारण बडबड करणे अशा गोष्टी टाळाव्या. पूजेच्या वेळी स्त्रियांचा अनादर करू नये. पूजा अनादर करत पूजा करू नये. स्त्रियांचा कधीच अपमान करू नये. ज्या घरात असतो स्त्रियांचा मान त्याच घरात असते लक्ष्मीचे स्थान. ज्या घरात असतो स्त्रियांचा मान त्याच घरात असते लक्ष्मीचे स्थान. ज्या घरात आई, बहीण, बायकांचा अपमान अनादर केला जातो अशा घरात कधीच सुख, समृद्धी, लक्ष्मी टिकत नाही. स्त्रियांचा मान ठेवा तरच पूजेचे तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल. पूजेत वापरणारे तांदूळ तुटलेले नसावे, अखंड घ्यावे.
ज्या पाण्याने देवांना स्नान घालाल ते पाणी स्वच्छ असावे. ज्या ठिकाणी रोजच्या रोज पाणी नळाला येत नाही त्यांनी भरलेल्या पाण्यात तुळस टाकून ठेवा. आता काही ठिकाणी काही गावांमध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन दिवसांनी पाणी येतं आणि उन्हाळ्यात तर स्थिती अजून विकट विकट परिस्थिती निर्माण होते. काही ठिकाणी दोन दोन चार चार दिवसांनी पाणी येतं. मग काय करायचं, देवांना जे हंड्यातलं पाणी वापराल त्या हंड्यामध्ये एक का होईना तुळशीचं पत्र तुळशी पान टाकून ठेवा आणि त्यातील पाणी तुम्ही देवांना वापरू शकता. मग ते तीन चार दिवस त्याच हंड्यातील पाणी तुम्ही देवांना वापरलं तरी काही हरकत नाही. फक्त त्या हंड्यात दुसरा लोटा वगैरे घालू नका, त्यात उष्ट पाणी टाकू नका, ते देवांसाठीच वेगळं पाणी काढून ठेवा. फक्त एक तुळशीपत्र टाकून ठेवा. पाणी देवांना वापरण्यात हरकत नाही. ते पाणी देवांसाठी पाणी कुठल्याही धातूच्या भांड्यात भरावे, काचेच्या भांड्यात भरून ठेवू नये किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यात पण देवांसाठी पाणी कधीच भरू नये. रोजच्या पूजेत देवांसमोर लावणारा दिवा स्वच्छ असावा. किमान चार पाच दिवसातून तरी दिवा स्वच्छ धुवावा, नवीन वात करावी आणि नवीन वात ठेवून मग दिवा लावावा लावावा. वात रोज बदलली तरी चालेल, नाही बदलता आली किमान दोन तीन दिवसातून तरी वात अवश्य बदलावी. असे केल्यास तुमचे भाग्य उजळेल, यश मिळेल तुम्हाला. दिवा आसनावर ठेवा, म्हणजे एखाद्या ताटली ताटलीवर ठेवावा किंवा तुम्ही तांदळाची रास केली तरीही चालेल. पण तांदळाची रास नसेल जमत तर छोटीशी ताटली घेऊन या आणि त्यात तुमचा दिवा नीट ठेवत जा. दिवा लावल्यावर हात धुवून घ्यावे. एका दिव्यावरून दुसरा दिवा कधीच प्रज्वलित करू नये, यामुळे घरात अडचणी वाढतात. आपण काय करतो, काही वेळा दिवाळीत सुद्धा एका दिव्याने दुसरा दिवा पेटवला जातो. ही चूक अजिबात दिवा लावताना ही चूक करू नये. दिव्यावरून दुसरा दिवा कधीच प्रज्वलित करू नये. दुस दुसऱ्या याच्याने दुसरी काडी वगैरे वापरून तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे घरात अडचणी वाढू शकतात, म्हणून दिवा वेगळा वेगळाच लावावा. घरातील देव्हाऱ्यात एकाच देवांच्या तीन मूर्त्या किंवा तीन फोटो असू नये व देवांच्या मूर्ती जास्त मोठ्या असू नये, कारण अशा मूर्तीची रोजच पूजा केली पाहिजे, नैवेद्य दाखवला पाहिजे. तुम्ही कधीच दार लावून बाहेर गावी जाऊ शकणार नाही यामुळे, म्हणून देव्हाऱ्यात कमी उंचीच्या लहान मूर्ती असाव्या. देव्हाऱ्यात वेगवेगळ्या मूर्ती फोटो ठेवू नये, यामुळे आपली प्रगती थांबते व बिना मंत्रांची पूजा निष्फळ मानली जाते. म्हणून पूजा करताना मंत्र जप करा. नाही कुठले मंत्र आले जपता तर ओम नमः शिवाय क किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केला तरीही चालेल. देवांची पूजा करताना मौन पाळावे. कुणाशी बोलल्यास मन विचलित होते, पूजेत दुर्लक्ष होते. देवांची पूजा करताना ध्याय ध्यान एकाग्रता असायला हवी, तरच देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पूजेचे आपल्याला फळ मिळते. देवांना फुले वाहताना अंगठा, मध्यमा व अनामिका या तीन बोटांचा वापर करून देवांना फुले वाहावी.
याचे महत्त्वच काही वेगळे आहे. देवांना सुकलेले फुलं कधी वाहू नये, खाली पडलेले फुलं कधी वाहू नये, आपणास दोष लागतात. देव देव्हाऱ्यात ठेवताना जरा अंतराने ठेवावे, जवळजवळ एकदम चिटकून देव ठेवू नये. शंखात रोज पाणी भरून ठेवावे, नवीन पाणी भरून ठेवावे. दुसऱ्या दिवशी ते पाणी आपल्या घरात शिंपडावे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न राहते. देवघरात अन्नपूर्णा मातेला ठेवताना तांदळावर ठेवा. एका वाटीत तांदूळ ठेवा आणि त्यावर अन्नपूर्णा माता ठेवा. तुम्ही ते तांदूळ दोन तीन दिवसांनी वापरले किंवा पक्ष्यांना घातले तरी चालेल. नंतर वाटीत पुन्हा नवीन तांदूळ ठेवा आणि त्यावर अन्नपूर्णा मातेला ठेवा. तांदूळ अखंडच घ्यावे. अन्नपूर्णा मातेला ठेवताना वाटीत तांदूळ घ्याल ते अखंड तांदूळ घ्या. तुटलेले तांदूळ अन्नपूर्णा मातेला वापरू नका. त्यामुळे घरात विनाकारण तुमच्या तुम्हाला संकटांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे घरात अन्नधा अन्नधान्याची कमी पडणार नाही. अन्नपूर्णा मातेला तुम्ही अखंड तांदळावर स्थापित केलं तर तुमच्या घरात अन्नधान्याची कमी पडणार नाही. देवपूजा केल्यानंतर आरती केलीच पाहिजे. तुम्ही सकाळी करा आरती किंवा संध्याकाळी. तुम्हाला सकाळी वेळ नसेल तुम्ही संध्याकाळी आरती केली तरीही चालेल. एक गणपतीची आरती करा किंवा देवीच्या देवी आईची आरती करा. अशा दोन आरती किंवा स्वामी समर्थांची आरती केली गणपती बाप्पाबरोबर तरीही चालेल. तुम्हाला वेळ नसेल तुम्ही दोन आरत्या करू शकता. तुमच्याकडं वेळ असेल तुम्ही तुम्हाला जेवढ्या देवांच्या आरत्या करता येईल तेवढ्या नक्की कराव्या. आणि आपल्या देवघरात एक छोटासा तांब्या पेला नक्की भरून ठेवावा देवांसाठी आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी आपल्या घरात शिंपडून द्यावे. पुन्हा नवीन पाणी त्यात भरून ठेवावे. हा एक तांब्या पेला अगदी छोटासा असला तरीही चालेल, पण एक तांब्या पेला भरून तांब्या ग भरून आणि त्यावर लोटा झाकून असं पाणी आपल्या देवघरात अवश्य भरून ठेवावे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.